घाटकोपरच्या LBS रोडवर भीषण अपघात झालेला आहे. भरधाव कारचा हा भीषण अपघात झालेला आहे. आताची महत्त्वाची बातमी, अपघातामध्ये तिघे गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. तर भरधाव कारचा अपघात झालेला आहे. हा भीषण अपघात होता आणि यामध्ये तिघे जण गंभीर जखमी झालेले आहेत. घाटकोपरच्या LBS रोडवर हा भीषण अपघात झाला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर. अमोल, हा अपघात झालेला आहे, किती वाजता हा अपघात झाला आहे आणि सध्याची काय परिस्थिती आहे?
नक्कीच पहाटेच्या दरम्यान हा अपघात झाल्याचं कळत आहे. घाटकोपरच्या LBS मार्गावर भरधाव वेगात आलेली कार थेट जे फुटपाथ असतं त्याच्यावर धडकली आणि ही कार थेट दुकानाच्या कठड्यावर जाऊन धडकली आहे आणि या कारमध्ये दोन तरुणी आणि एक तरुण असल्याचं सांगितलं जात आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये हा जो तरुण आहे तो गंभीर जखमी देखील झालेला आहे. जे प्रत्यक्षदर्शी आहेत, ज्यांनी ही घटना पाहिली, त्यांनी जो जबाब नोंदवलेला आहे आता पोलिसांकडे, त्याच्यानुसार हे यातील काही जे हा जो तरुण आहे आणि हे तरुण आहेत ते मद्यधुंद अवस्थेत असल्याचं प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात येत आहे. ज्यामुळे आता ह्या ज्या तरुणाला आहे ते आता पोलिसांनी रुग्णालयात दाखल करण्यात केलेलं आहे आणि त्याची नंतर सर्व टेस्ट जी केली करण्यात येणार आहे त्याच्यानंतरच नक्की तरुण मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत होता का हा तरुण हे स्पष्ट होईल. दरम्यान मुंबईच्या रस्त्यांवर अशा प्रकारच्या भरधाव वेगात गाड्या चालवण्याचे प्रकार काही नवीन नाही आहेत. असे प्रकार या आधी देखील घडलेले आहेत, परंतु हे प्रकार किती नागरिकांच्या फुटपाथवरून जाणाऱ्या नागरिकांच्या जीवावर बेतू शकतात. सुदैवाने पहाटेची वेळ होती, त्यामुळे या ठिकाणी कुठची वर्दळ नव्हती, त्यामुळे मोठी जी दुर्घटना म्हणजे जी घटना आहे कुठली जीवितहानी या ठिकाणी झालेली नाहीये आणि मोठी दुर्घटना होता होता टळलेली आहे. सध्या Ghatkopar पोलीस आहेत ते या संपूर्ण प्रकरणाचा तपास करतायत.
धन्यवाद अमोल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.